हॅलो फ्रेंड, मी तुमची लाडकी परी. तर फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे 1 जून, म्हणजेच माझ्या अण्णांचा बड्डे. तर आम्ही मस्तपैकी माझ्या आत्याचा मुलगा माऊ आणि आम्ही इथे मोकळ्या वावरात क्रिकेट खेळतोय. तर माझ्या आत्याचा मुलगा माऊनी एक बॉल पत्र्यावरच घालून दिला होता, तो आम्हाला काढावा लागेल म्हणून आता आम्ही दुसरा बॉल घेतला आहे खेळायला. तर या तुम्ही पण आमच्यासोबत क्रिकेट खेळायला. स्टार्ट करा. काहीतरी सांग वाटलं.
ओ.
अरे, तर माऊन ते सिटीत राहताना, त्यामुळे त्याला असं मोकळ्या मैदानात, परिसरात खेळायला खूप मजा येते खेड्यात. तर म्हणून तो आता मला घेऊन आला आहे क्रिकेट खेळायला. तर आणि माऊला क्रिकेट खेळायला खूप आवडतो, तर तो लवकर आऊट पण होत नाही आणि मला पण लवकर बॅटिंग करायला भेटत नाही खूप, आणि खूप लांब लांब पण बॉल मारतो. आणि फ्रेंड्स, आज आमच्या घरी अण्णाचा बड्डे असल्यामुळे मस्तपैकी चिकन भाकरीचं बेत आहे. तर मस्त तिकडे चुलीवरती माझी आत्या आलेली, तर ती चुलीवरती भाकरी पोळ्या करते. तर चला तर आपण जाऊया बघण्यासाठी. आणि बघा, इथे पोळ्या आणि भाकरी चालू आहे. तर पोळ्या झाल्यावर लगेच भाकरी करायची आहे. आणि आजी आजी इथं पोळ्या भाजण्यासाठी बसली आणि आत्ताच दादा केक घेऊन आले. आणि आज आमच्या घरी मस्त असा बेत आहे, तर या तुम्ही पण जेवायला. तर आता मी केक फ्रीजमध्ये ठेवते. तर थोड्या वेळाने केक कट केल्यावर आपण बघूयाच कसा केक आणला आहे. आणि मग केक आता फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि इथे मम्मी चिकनच्या भाजीची तयारी करते. मस्त इथे तिने सगळं बनवून ठेवलं आहे भाजीसाठी, मसाल्यासाठी. तर आम्ही रोज असा चुलीवरती स्वयंपाक नाही करते, पण आज अण्णांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही असं त्यांना चुलीवरचं जेवण पण खूप आवडतं, त्यामुळे सर्व स्वयंपाक नाही, पण मग इथे भाकरी आम्ही चुलीवरती करत होतो. आणि चुलीवरचं जेवण पण खूप छान लागतं. तर मी पण इथे आत्तूला थोडीशी मदत करत होते.
आणि इथे मस्त अशी आपली सुकी भाजी पण तयार झाली आहे. आणि अशी मस्तपैकी सुकी भाजी पण म्हणजे तोंडाला तर पाणीच सुटलं. आणि त्यानंतर इथे आपली रशीची भाजी पण तयार झाली आहे आणि तिला पण अशी मस्त लाल लाल तरी आलेली आहे. आणि इथे आपला भात पण रेडी झालेला आहे. आणि इथे सर्व असे आपले पदार्थ रेडी झाले आहे. मस्तपैकी सुकी भाजी, भात आणि इथे कांदा पण शिजत टाकलेला आहे. जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी असा कुरडईचा भुगा करायचा होता. आणि इथे कांदा लिंबू पण चिरला आहे. आणि सर्व स्वयंपाक झाल्यानंतर असे सर्वजण इथे जेवायला बसले. आणि आम्ही क्रिकेट खेळलो होतो म्हणून थोडंसं पळलो होतो, त्यामुळे आम्हाला पण भूक लागली होती, म्हणून मी पण इथे जेवायला बसले होते. आणि माऊ मस्त असं चिकन लॉलीपॉप खात होता. त्याला सुकी भाजी खूप आवडते. त्याचाच खूप आग्रह होता की ही भाजी खायची आहे. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही मस्त असा अण्णांचा वाढदिवस साजरा केला. आणि असा रेड कलरचा केक आणला होता. आम्हाला केक पण खूप आवडतो. आणि त्यानंतर सर्वांनी असं अण्णांना ओवाळून घेतलं. आणि आम्ही मागच्या वर्षीपासून अण्णांचा वाढदिवस असाच साजरा करतो. आणि सुट्ट्या असतात त्यामुळे आत्या आलेली असते, म्हणून आम्ही असंच बाहेर चूल मांडतो, अण्णांच्या आवडीची भाजी करतो आणि असंच अण्णांचा वाढदिवस साजरा साजरा करतो. आणि सुट्ट्या असतात त्यामुळे आम्ही खूप अशी मज्जा मस्ती धमाल करतो. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.